फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय झेनिथ वॉटरफॉलच्या वर. एकदम तिथून कसा व्ह्यू दिसतो बघा मित्रांनो. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहे? स्वागत आहे तुमचं राजधानी या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण कव्हर करणार आहे झेनिथ वॉटरफॉल आणि मी स्वतः तुमचा कार्यकर्ता Shyam shingmode. आज आपण झेनिथ हा वॉटरफॉल कव्हर करणार आहे. मित्रांनो वॉटरफॉल तर बघा एकापेक्षा एक आहे. पूर्ण वॉटरफॉल सुद्धा ॲक्टिवेट झालेत आणि त्याच्यापासून जे पाणी येते, एकत्र पाणी होते, ते साठून यामधून वड्यातून खाली खोपोलीला जाते. चलो, हो खतरनाक असा मित्रांनो आपण व्ह्यू बघू शकता. चलो आता आगे जाऊ. हे बघा एकदम छोटीशी वाट आहे, त्या छोट्याशा वाटेतून आता जायला समोर.
पावसाळ्यात ओसाड जमीन जिवंत होते, हिरवळ दिसते, पावसाचे थेंब आपल्या हृदयात शिरतात आणि नवीन उत्साह निर्माण करणाऱ्या नवीन प्रवाहाने ते भरून काढतात. प्रवाहाचा चाहता असल्याने मी या पावसाळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्र येथील झेनिथ धबधब्याची भेट देण्याचे ठरवले. जुलैच्या मध्यात पावसाचे हवामान अविश्वसनीयपणे विलक्षण आणि सुंदर बनवले होते. मी खोपोलीतील झेनिथ धबधब्याची भेट देण्यासाठी गेलो.
हे बघा मित्रांनो, जस्ट हे आपला राहिला झेनिथ वॉटरफॉल आणि याच्या साईडून गेलेला हा वडा आणि इथे एक रोप लावून आहे, जेणेकरून तुम्ही काय बोलायचं, जर पाणी वाढलं तर तुम्ही इझिली क्रॉस करू शकता. मला जवळून दाखवतो. हे बघा, हे मित्रांनो इथे दोरी लावून आहे, जर पाणी वाढलं तर तुम्ही इझिली त्या चरीला धरून तुम्ही अलीकडे येऊ शकता. आणि किती धबधबे मित्रांनो ॲक्टिवेट झाले बघा. तर मित्रांनो जाऊ आता समोर वर वॉटरफॉल के संडे असल्यामुळे एकदम खतरनाक असा क्राऊड तुम्हाला मित्रांनो बघायला मिळतोय. एक तर पाण्यातच झोपला आहे, ते बघा, बघा पाण्यात झोपलेत आहे वाड्यातलं, म्हणजे वॉटरफॉलच्या पाण्यात झोपले ते. चलो चलो चलो, संडेचा क्राऊड. हे बघा किती क्राऊड आहे मित्रांनो बघा. आणि इथं वॉर्निंग पण लावून दिले, सावधान. थांबा तुम्हाला ते बोर्ड पण दाखवतो. कोणत्याही क्षणी प्राण्याचा प्रवाह वाढू शकतो, कोणत्याही क्षणी दरड कोसळू शकते. जंगली श्वापदापासून स्वतःचे संरक्षण करा. साप किंवा विंचू या दंश होण्याची शक्यता टाळा. पाण्याचा प्रवाह ओलांडू नका, मद्यपान टाळा. हे बघा इथे असा सावधान म्हणून बोर्ड आहे आणि समोर आपल्याला मंदिर दिसेल. तर ते बघा, हे राहील आपलं इथं मंदिर.
या धबधब्याकडे यायचे झाल्यास पहिल्यांदा तुम्हाला खोपोली इथं यावे लागेल. सुमारे मुंबईपासून याचे अंतर 87 किलोमीटर तर पुण्यापासून याचे अंतर 78 किलोमीटर आहे.
जस्ट हे बघा मित्रांनो, इथून आपण वर आलो, ते समोरचं मंदिर आणि या हा वडा झाड आहे. या वडा झाडापासून जस्ट आपल्याला जायचं आहे खाली. चलो ओ भाई साहब, येऊ तर बा. छोटासा ओढा ओरडायचा आपल्याला. पाणी बुटात गेलो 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 गेलो.
दादा ब्लॉक.
काय नाही, किती क्राऊड आहे बघा यार. हा बघा, संडेमुळे आज धुळाच चालू आहे वॉटरफॉलवर. आईला हे काय रे, चलो, तुम्ही आला तर मित्रांनो खोपोलीतून आला, स्टेशनवर आला, खोपोली रेल्वे स्टेशनवर आला, तिथून जवळपास 1.8 किलोमीटरचं अंतर आहे. तुम्ही इझिली चालत वॉटरफॉलला येऊ शकता. आपल्याला मित्रांनो टप्प्या टप्प्या क्राऊड दिसून आहे.
जर तुम्हाला खोपोलीत ट्रेनने यायचे झाल्यास तर तुम्हाला पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून सुटणारी खोपोली ट्रेन पकडावी. खोपोलीत आल्यानंतर स्टेशनवरून केवळ 1.8 किलोमीटर अंतरावर आहे झेनिथ वॉटरफॉल. येथे तुम्ही चालत किंवा रिक्षाने येऊ शकता. येथे येण्यासाठी खूप सोपा व सरळ रस्ता आहे.
स्टेशनवर आला तर तुम्ही थोडंसं अंतर आहे, डायरेक्ट तुम्ही चालत पण येऊ शकता आणि तिथून रिक्षा पण लागते. तुमची मर्जी, तुम्ही कसं पण या. ठीक आहे, चलो. थोडं अंतर आहे, जंगलातून वाटाच वाटा काढले, कुठून कोण पण कसं पण घुसतंय. बहुत साऱ्या वाटा आहेत, तुम्हाला कोणती पण वाट वर जायला भेटेल.
आणि तुम्ही गुगल मॅपने इझिली या धबधब्यावर येऊ शकता.
आणि बघा मित्रांनो व्ह्यू आपला. ते भाई साहब, तो फर्स्ट लुक zenith waterfall. ओ भाई, चला जवळ जाऊ, त्याच्या व्ह्यू पाहू जवळ जाऊन. पहिला आपला मोबाईल ठेवा, वाट लागल. चलो जाते हैं अभी आगे. ओ भाई साहब, खतरनाक असा व्ह्यू आहे. गार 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 अरे भिजलो भावानो. आपले बॅग इथं ठेव, आपले बॅग इथं ठेव आणि समोर जाऊ वॉटरफॉलला.
आणि कव्हर करू zenith waterfall बरोबर एकदम आतमध्ये. आडुशालाच ठेवूया कारण परत आपली बॅग भिजणार. ठीक आहे, इथे ठेव. पुन्हा इथं मोबाईल आहे, त्यामध्ये सुरक्षित. हो भाई साहब, व्ह्यू तर बघा मित्रांनो, व्ह्यू. व्ह्यू बघा, व्ह्यू मित्रांनो. पुढे जाऊ, पुढे त्या बाजूला, त्या बाजूला जाऊ, त्या बाजूला आणि तिकडून येऊ भाऊ.
धबधब्याच्या आतमध्ये दोघेजण एन्जॉय करत होते. त्यात धबधब्याचे पाणी तोंडावर पडत होते आणि मला विचारत होते, तुझ्या चॅनलचं नाव सांग. त्या एवढ्या पाण्याच्या प्रेशरमध्ये त्यांना चॅनलचं नाव सांगितलं आणि त्यांनी मला वर बोलवून घेतलं. नंतर तिथं वर चढून फुल एन्जॉय केला.
वरून व्ह्यू पाहू वरून. मित्रांनो, हा बघा वरून व्ह्यू झेनिथ वॉटरफॉलचा. आज क्राऊड खतरनाक आहे. आपण वर जाऊ, वरून आपल्याला व्ह्यू दिसतोय का बघू. थोडासा पॅच आहे पण, थोडासा पॅच आहे पण मित्रांनो तुम्ही वर जायची कोशिश करू नका, कारण तुमच्यासाठी रिस्की ठरू शकते. भाईसाहब, पूर्ण जंगल आणि पावसाचा सीझन खतरनाक. आईला वर जायला वाट आहे का बघूया, असली तरी वरून व्ह्यू पाहू, नाहीतर रिटर्न मागे जाऊ. आहा वाटता तिथं मित्रांनो दरड कोसळल्या, आपण तिथपर्यंत जाऊ शकत नाही, पण आपण इथूनच व्ह्यू पाहू त्याचा. खेकडा बघ, खेकडा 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 तिथं आले, तुम्हाला दाखवतो. लय भ्या दाखवाय ना ग. फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय झेनिथ वॉटरफॉलच्या वर एकदम. तिथून कसा व्ह्यू दिसतो बघा मित्रांनो, व्ह्यू. आणि क्राऊड बघा किती आहे मित्रांनो. आज संडे असल्यामुळे खतरनाक अशी आपल्याला मित्रांनो गर्दी पाहायला मिळते. बघा बघा, मित्रांनो, हा आपला जायला झेनिथ वॉटरफॉल आणि जस्ट मित्रांनो या साईडून आपल्याला जायला वाट आहे, पण तिथे पुढे दरड कोसळली, त्यामुळे तिकडे जाण्यात काय अर्थ नाही. आता आपण खाली जाऊ वॉटरफॉलला, नंतर फिरू रिटर्न घरी. आज पाऊस नाही मित्रांनो, पण ठीक आहे. आपण
चला मित्रांनो, झेनिथ वॉटरफॉल आपण कंप्लीट केला या. आपण खाली आणि जाऊन पूर्ण आनंद घेऊ त्या वॉटरफॉलचा, पूर्ण एन्जॉय करू, पूर्ण एन्जॉय करू आल्यागत नाही. आणि नंतर वॉटरफॉलला जाऊ. तुम्हाला मित्रांनो इथं आल्याशिवाय तुम्हाला या वॉटरफॉलचा आनंद कळणार नाही, किती हा
खतरनाक असा वॉटरफॉल आहे. बघा झेनिथ वॉटरफॉल मित्रांनो. चलो जाते आता खाली जाऊ, रिस्क जाण्यात अर्थ नाही तिकडे त्या बाजूला,
कारण इथं थोडं मित्रांनो इथं गवत पण उगवलंय, पाय बी स्लिप झाला तर एकचं दोन व्हायचं.
त्यामुळे आता
रिटर्न जाऊ खाली आणि खाली जाऊन आनंद घेऊ वॉटरफॉलचा.
तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा
आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि ती साईडची घंटा आहे ना, ती पण वाजवायला विसरू नका.